Nashik जिल्ह्यात गेल्या काही वर्षापासून भाजपचे खासदार सातत्याने निवडून येत असले तरीही त्यांना मंत्रिमंडळात स्थान नाहीये. एकीकडे विरोधी पक्षातील बंडखोरांना पक्षात सामावलं जातंय, तर दुसरीकडे स्वतःच्या आमदारांना त्यांच्या मतदारसंघात अडकवल्यासारखं केलं जातंय. हे भाजपचं राजकारण की डावपेच? शिवसेनेतून हकालपट्टी झालेल्या नेत्यांना पक्षात घेऊन नेमका कोणाला संदेश दिला जातोय आणि नाशिकच्या नेतृत्वाला वारंवार दुय्यम का ठरवलं जातंय, असे अनेक प्रश्न भाजपच्या आतल्या गोटात सध्या चर्चेत आहेत. ते नेमके काय आहे पाहूया. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. Shiv Sena Thackeray पक्षातून हकालपट्टी झालेले बहुचर्चित सुधाकर बडगुजर आणि गणेश गीते यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यामागे भाजपच्या स्थानिक आमदारांना अस्थिर करून त्यांना आपल्याच मतदारसंघात गुरफटून ठेवण्याची खेळी भाजपच खेळत असल्याची भावना सध्या पक्षात आहे. विधानसभा निवडणुकीत हॅट्रिक साधूनही जिल्ह्यातील भाजपचा एकही आमदार मंत्री होऊ शकलेला नाही, कारण त्यांचे पंख छाटून स्थानिक नेतृत्व प्रस्थापित होणार नाही, तसेच जिल्ह्याचे नेतृत्व करू शकणार नाही, जेणेकरून बाहेरील प्रभावशाली नेता हा नाशिकची धुरा सांभाळेल असे पक्षांतर्गत राजकारण असल्याचा जुन्या कार्यकर्त्यांचा दावा आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये तत्कालीन शिवसेना भाजप युती सरकारमध्ये भाजपचे डॉक्टर डी एस आहेर हे आरोग्यमंत्री होते. तेव्हा काँग्रेसमधून भाजप वापसी झालेले ए टी पवार देखील मंत्री झाले होते. त्यानंतर अडीच दशकात पक्षाने स्थानिक पातळीवर एकालाही संधी दिली नाही. त्या काळात भाजपचे तत्कालीन नेते एकनाथ खडसे यांचा संघटनात्मक कामात जोर होता, तसेच नाशिकची जबाबदारी त्यांच्याकडे होती आणि त्यानंतरच दोन हजार चौदा नंतर गिरीश महाजन यांच्याकडे ती धुरा देण्यात आली. Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघात भाजपच्या सीमा हिरे आणि बडगुजर यांनी Nashik पूर्व विधानसभा मतदारसंघात भाजपच्या राहुल डिकलेंनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे गणेश गीतेंना मोठ्या फरकाने पराभूत केले. आता पराभूत तसेच बंडखोरी करणाऱ्यांना भाजपमध्ये सामावून स्वपक्षीय आमदारांना एक प्रकारे डिवचण्याची तयारी होत असल्याचं देखील म्हटलं जाते. तसेच विधानसभा निवडणुकीत Nashik मध्यमधून उमेदवारीसाठी ज्येष्ठ आमदार देवयानी फरांदे यांना बरेच झगडावे लागले होते. या सर्व घटना पाहिल्यास भाजपमध्ये नाशिकच्या लोकप्रतिनिधींचे स्थान हे नेहमी डळमळीत आणि दुय्यम ठेवण्यात अधिक स्वारस्य दाखवले जात असल्याचं म्हटलं जाते. तसेच Nashik जिल्ह्यात भाजपचे पाच आमदार आहेत. सीमा हिरे, देवयानी फरांदे आणि डॉक्टर राहुल आहेर हे सलग तिसऱ्यांदा निवडून आले आहेत, तर राहुल डिकले आणि दिलीप बोरसे यांना दुसऱ्यांदा त्यांनी विजय मिळवलाय. त्यातच आता भाजपकडून नाशिकला मंत्रिपद न देण्याचा संबंध हा कुंभमेळ्याशी जोडला जातोय. त्यामुळेच आगामी कुंभमेळ्याची जबाबदारी ही जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. भाजपच्या स्थानिक लोकप्रतिनिधींना मंत्रिपदी संधी न दिल्यास बाहेरील नेत्याला जिल्ह्याचे पालकत्व कसे देता येईल असाही विचार नेतृत्वाकडून झाल्याची शक्यता काही जण बोलून दाखवतात. स्थानिक नेतृत्व खुरटे राखण्यात पक्षाची नेमकी काय व्यूहरचना आहे असा प्रश्न आता भाजपच्या कार्यकर्त्यांना सतावत आहे.